नमस्कार मंडळी, आज आपण एका भन्नाट गोष्टीबद्दल बोलणार आहोत आणि ती गोष्ट आहे अपूर्णांक. आता हे नाव ऐकून अजिबात घाबरायचं नाही, कारण ही संकल्पना आहे ना, ती खूप सोपी आणि एकदम मजेदार आहे. म्हणजे बघा, एखादी पूर्ण वस्तू असेल, तिचे समान भाग कसे करायचे आणि ते गणितामध्ये कसे दाखवायचे? चला तर मग शिकूया. चला एक गोष्ट ऐकूया. समजा चार मित्र बागेत खेळत आहेत आणि खेळून खेळून सगळ्यांना एकदम कडाडून भूक लागलीय. पण गंमत म्हणजे त्यांच्याकडे खायला आहे फक्त एकच गरमागरम भाकरी. आता काय करायचं बरं? हो ना, हाच तर मोठा प्रश्न आहे की त्या एका भाकरीचे चौघांमध्ये समान भाग कसे वाटायचे? म्हणजे कोणावरही अन्याय नको, कोणाला कमी किंवा जास्त मिळायला नको. कसा बरं विचार करता येईल यावर? अरे वा, हे तर खूपच सोपं आहे. बघा हं, आधी काय करायचं, त्या भाकरीचे बरोबर मधोमध दोन समान भाग करायचे. मग त्या प्रत्येक अर्ध्या भागाचे परत दोन समान भाग करायचे. आणि हे बघा, झाले की नाही एका भाकरीचे चार सारखे तुकडे. यात सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती, तर प्रत्येक तुकडा हा अगदी सारख्याच आकाराचा असायला हवा. आणि हे जे आपण आत्ता केलं ना, म्हणजे एका पूर्ण वस्तूचे समान भाग पाडले, त्या प्रत्येक भागालाच गणिताच्या भाषेत अपूर्णांक असं म्हणतात. म्हणजे बघा, मित्रांची भुकेची समस्या तर सुटलीच, पण नकळतपणे आपण गणितसुद्धा शिकलो.
चला तर मग आता या अपूर्णांक नावाच्या मित्राला जरा आणखी जवळून ओळखूया की नक्की अपूर्णांक म्हणजे काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर अपूर्णांक म्हणजे एका पूर्ण वस्तूचा किंवा संख्येचा एक छोटासा हिस्सा किंवा भाग दाखवणारी संख्या. अगदी तसंच जसा तो भाकरीचा एक तुकडा त्या संपूर्ण भाकरीचा एक भाग होता.
खरं सांगायचं तर अपूर्णांक हा गणितातला आपला असला दोस्त आहे जो आपल्याला कोणतीही गोष्ट समान वाटायला मदत करतो. यामुळे ना भांडणतंटा ना वाद, वाटणी होते एकदम सोपी आणि सगळ्यांना सारखी.
ओके, मग हा अपूर्णांक नक्की लिहायचा कसा? चला ते समजून घेऊया. यातनं दोन महत्वाचे भाग असतात, एक वरचा अंक आणि एक खालचा अंक.
बरं, अपूर्णांक लिहिताना एक आडवी रेष असते. त्या रेषेच्या खाली जो अंक असतो ना, त्याला म्हणतात छेद. आता हा छेद काय सांगतो? तर तो सांगतो की एका पूर्ण वस्तूचे एकूण किती समान भाग केले आहेत. आपल्या भाकरीच्या गोष्टीमध्ये आपण चार समान तुकडे केले होते, म्हणून तिथे छेद झाला बरोबर 4.
आणि त्या रेषेच्या वर जो अंक असतो त्याला म्हणतात अंश. अंश आपल्याला काय सांगतो? तो सांगतो की त्या एकूण भागांपैकी आपण किती भागांबद्दल बोलतोय किंवा किती भाग निवडले आहेत. आहे की नाही सोपं? खालचा अंक म्हणजे छेद, तो सांगतो एकूण भाग, आणि वरचा अंक म्हणजे अंश, तो सांगतो निवडलेले भाग.
म्हणजे जेव्हा त्या चार मित्रांपैकी एकाला भाकरीचा एक तुकडा मिळतो, तेव्हा आपण काय म्हणणार की त्याला चारपैकी एक म्हणजेच 1/4 म्हणजेच 1/4 भाकरी मिळाली. इथे 1 झाला अंश आणि 4 झाला छेद.
आणि विचार करा, जर कोणी खूपच भुकेलं असेल आणि त्याने 3 तुकडे खाल्ले, तर मग त्याने किती भाकरी खाल्ली? अगदी बरोबर, 3/4. किती सोपं आहे. आता असं वाटू शकतं की हे अपूर्णांक फक्त गणिताच्या पुस्तकातच भेटतात, पण तसं अजिबात नाहीये. ते आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या आजूबाजूला सगळीकडे लपलेले आहेत. चला त्यांना शोधायला निघूया.
बघा, घरात जेव्हा अर्ध संत्र खायला मिळतं, त्याचा अर्थ काय होतो? एका पूर्ण संत्र्याचे 2 समान भाग केले आणि त्यातला एक भाग मिळाला. म्हणजेच गणिताच्या भाषेत आपल्याला 1/2 म्हणजेच अर्धा संत्र मिळालं.
किंवा घड्याळ बघा. जेव्हा आपण म्हणतो 15 मिनिटं झाली, तेव्हा खरं तर एका तासाचा म्हणजे 60 मिनिटांचा एक चतुर्थांश म्हणजेच 1/4, 1/4 भाग पूर्ण झालेला असतो.
आता पाण्याचा ग्लास बघा. तो जर पाऊण भरलेला असेल तर त्याचा अर्थ काय? त्या ग्लासचे 4 समान भाग केले तर त्यातले 3 भाग पाण्याने भरलेले आहेत. म्हणजेच ग्लासात 3/4 पाणी आहे. पाहिलं किती सोपं आहे?
चला आता एक छोटीशी गंमत करूया. बघूया तरी हा अपूर्णांक नावाचा मित्र आपल्याला किती समजला आहे. तयार आहात ना एका छोट्याशा खेळासाठी? मी काही प्रश्न विचारणार आहे. बघूया बरं उत्तरं देता येतात का? प्रश्न पहिला. एका चॉकलेटमध्ये 8 समान तुकडे आहेत. त्यातले 2 तुकडे खाल्ले तर मग चॉकलेटचा किती अपूर्णांक खाल्ला गेला? जरा विचार करा, एकूण भाग किती आणि खाल्लेले भाग किती? अगदी बरोबर. उत्तर आहे 2/8. 2/8. का? कारण एकूण 8 तुकड्यांपैकी 2 तुकडे खाल्ले गेले. सोपा आहे ना? ओके, आता पुढचा प्रश्न. एका पिझ्झाचे 6 समान तुकडे केले आहेत. त्यातले 5 तुकडे अजून शिल्लक आहेत. तर मग सांगा, पिझ्झाचा किती अपूर्णांक शिल्लक आहे?
शाब्बास! उत्तर आहे 5/6, कारण एकूण 6 तुकड्यापैकी 5 तुकडे शिल्लक आहेत. एकदम बरोबर.
तर आज आपण काय काय शिकलो, चला पटकन आठवूया. सगळ्यात महत्त्वाचं, अपूर्णांक म्हणजे एका पूर्ण वस्तूचा भाग. दुसरी गोष्ट, खालचा अंक, ज्याला आपण छेद म्हणतो, तो सांगतो एकूण किती समान भाग आहेत. आणि तिसरी गोष्ट, वरचा अंक म्हणजे अंश, तो सांगतो की त्यापैकी आपण किती भागांबद्दल बोलतोय. आता जाता जाता सगळ्यांसाठी एक छोटासा विचार. आज दिवसभरात आपल्या आजूबाजूला असे कोणते अपूर्णांक दिसले? स्वयंपाकघरात, खेळताना किंवा बाहेर फिरताना? जरा आठवण बघा आणि आपल्या